लाल भावट्याचा हातावर करा लाल भावट्याचा स्वयंपाक मदतनीसला फिक्स अठरा हजार रुपये मानधन मिळालंच पाहिजे. अरे कोण म्हणताय देणार नाही? कोण म्हणताय देणार नाही? पाच हजार रुपये दीपावली बोनस मिळालंच पाहिजे. हम सब हम सब हम सब. लाल भावट्याचा, आयटक संघटनेचा, लाल भावट्याचा, आयटक संघटनेचा. हम सब. पंधराशे रुपयाचा जी आर निघालाच पाहिजे. अरे कोण म्हणताय देणार नाही? अरे कोण म्हणताय देणार नाही? हम सब हम सब. अधिकारी कार्यालयासमोर तुटपुटत्या मानधनावर स्वयंपाकी आणि मदतनीस काम करतात, यांना फक्त अडीच हजारच रुपये मानधन मिळतंय. राज्य शासनानं पावसाळी हिवाळी अधिवेशन नागपूर या ठिकाणी पंधराशे रुपये जी आर काढतो म्हणून आम्हाला आश्वासन दिलं आहे. त्याचा जी आर त्यांनी तात्काळ काढावं म्हणून या ठिकाणी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसाचं धरणे आंदोलन शालेय पोषण आहार आयटक कर्मचारी यांच्या वतीनं आम्ही ठेवण्यात आलेलं आहे. शासनानं जर आम्हाला या ठिकाणी तात्काळ त्यांचा जी आर जर नाही काढला, त्यांना कायमस्वरूपी नाही केलं तर येईल त्या पावसाळी अधिवेशन अठ्ठावीस जून रोजी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामधल्या महिला सत्तर हजार ते लाख लोकसंख्या येणार आहे. त्या ठिकाणी आम्ही मोठा मुक्कामी आंदोलन बेमुदत उपोषण करणार आहे. तरी या ठिकाणी आजचा एक इशारा म्हणून या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही आयटक संघटनेच्या वतीने देत आहेत. असा आयटक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड मुगाजी बुरुड या नात्याने मी आव्हान करतो की स्वयंपाकी आणि मदतीस यांना फिक्स अठरा हजार रुपये मानधन देण्यात यावं, कायमस्वरूपी करण्यात यावे, वेतन श्रेणी लागू करण्यात यावे, विमा क त्यांना कवच देण्यात यावं आणि जे काय कामावरून कमी करतात त्यांना कामावरून कमी करण्यात येऊ नये याच्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रीय राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड मुगाजी बुरुड या नात्याने मी आव्हान करतो.